TC कॉलेजच्या बाहेर फ्री मध्ये स्टिंग प्यायला चाललोय.
नमस्कार, मी आदित्य काकडे.
अरे एक एक सिप पिऊ चल.
मला नाही आवडत ती.
स्कॅन करायचं आणि काय करायचं?
काय स्कॅन कर
देख लेंगे.
करायचंय काय
गुगलला. गावऱ्या फुकट आहे ये.
आधी फ्री मध्ये प्यायचंय.
फ्री मध्ये आपण पेत नाही. काय पेणार असेल तर तुझं घेतलं विक्या सचा, तुझं घेतलं तरच मी फक्त एक सिप पेणार आहे.
हा.
मला असं आई मला आवडत नाही ती.
स्टिंग भंगारच आहे, माहिती आहे का तुला? हार्मफुल आहे. त्याला काय करायचंय?
गूगल लेंस से स्कैन करोगे फोकट में, मतलब फ्री में है.
पैसे पाठवायचे ना गुगलला स्कॅन करायचं.
ए, आधी नुसतं स्कॅन कर.
मला
नाही बाबा, तुझं तू कर, कर की तू.
ते तुझा मोबाईल दे, मोबाईल.
चालत नाही.
उघड गुगल पे.
Google lens.
काय ना, गुगल जायचं आणि डायरेक्ट ऑप्शन येतो तिथं. ट्राय करायचं आपल्याला फक्त पेताना. अरे गुगल घ्या म्हणते ह्याच्यात.
ना तर आपल्याला विचार करावा लागतो.
अरे मग नाही त्याच्यात चालत तर.
करावं लागेल. दाखव दाखव. स्कॅन करायचं. स्कॅन करण्यासाठी मोबाईल वापरावा लागेल.
ये भाई एक ये बोतल.
स्कॅन झालेलं आहे, स्कॅन झालेलं आहे. Bottle bottle.
ये लो भाई.
अबे लय गडबड, हट.
टेस्ट करणार आहे. मला टेस्ट कर मी.
टेस्ट टेस्ट. आधी फर्स्ट टेस्ट करतोय, नंतर मी करणार आहे.
So this is the first ever tasting. Naveen flavour आहे इंग्लिश, सॉरी, स्टिंगचा. ट्राय करूया.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
पानचाट.
ट्राय ट्राय.
मी तर पितच नाही. हा सचिन, कस काय टेस्ट आहे?
हो.
वाव नाही सा.
गाड्यावर नाही भेटत ती फ्रूट बिअर, त्या टाईपचा टेस्ट आहे.
हा.
फ्रूट बिअर बरोबर आहे का नाही? याचा टेस्ट कसा माहिती आहे का? फ्रूट बिअर गार्डनवर भेटतो त्या टाईपचा टेस्ट आहे. फ्री मध्ये पेलो एक. घ्यायचं का अजून एक? अरे तुझं कर ना स्कॅन. स्टिंग बॉटल.
त्यांना
अरे ते डस्टबिन ठेवायचा ना एक. TC कॉलेजच्या गेटच्या बाहेर काय होतंय?
ते बोल, चॅनलला टाकायचं.
मी बोललो असतो पण ते युट्यूब वरती युट्यूबनं कम्युनिटी गाईडलाईन ते केले नसते.
हा बोल. जिथं फुकट तिथं मी प्रकट. फुकटची स्टिंग भेटते कॉलेज पुढं. हे सगळे आम्ही सचिन मी आम्ही पहिला आलेलो. बघाय काय विषय ती.
आपण एक तर पेलोय, काय करायचं?
माझं गुगल चालू कर.
QR code फक्त स्कॅन झाला ना, सफारीवर जायचं डायरेक्ट. त्याची वेबसाईट असेल की डायरेक्ट वेबसाईट थ्रू.
या तो गूगल से होगा या तो क्रोम से होगा, दो ही लोग दो ही चीज से हो सकता है.
जाऊ दे आता.
ओपन आहे ना चल.
ओके भैया, thank you.
आहा. माझं नाव मेरा नाम सर्च करना यूट्यूब पे, Sachin Thokal, उस पे आ जाएगा. ओके, भाई ने सब्सक्राइब कर दिया YouTube channel.
ये लो भैया, चलो तो ये घंटी बजाओ तुम्हारे लिए.
Okay okay okay. Sting तर पेलोय.
मला तर आवडलं.
तुम्हाला आवडलं?
फुकटचं चांगलंच असतो.
पण यासोबतच असा आपण Vlog शूट करतोय, पण याचा अर्थ असा आहे की मला काहीतरी महत्वाचं सांगायचं तुम्हाला.
हा.
आमचा जो मित्र आहे Sachin Thokal, त्यांना मी एक रिक्वेस्ट करतो की त्यांना तुझं नाव बदलून घ्यावं.
नाही, ब्रँड नाव आहे, ब्रँड नाव आहे ठोकळ, ब्रँड नाव. आजचा Vlog इथंच संपवतो.